पाच हजार रुपयात बिबट्या दत्तक, मगर अस्वल पाच हजार रुपये महिना दत्तक, काळवीट माकड आठ हजार रुपये महिना दत्तक, तर हत्ती पंधराशे रुपये प्रतिदिन दत्तक. हो, हे सत्य आहे. सर्वच मुलांना जंगलातील प्राणी बघायला आवडतात. मात्र हल्ली मोबाईलमुळे आणि कार्टून फिल्म्समुळे खरे वन्यजीव प्राणी पाहायला मिळत नाहीत. हत्तीचे तर कित्येक वर्ष दर्शन झालेलं नाही. पूर्वी हत्ती रस्त्यावरून जाताना किंवा सर्कसमध्ये दर्शन होत असे, तर शेगावला गेल्यावर देखील हत्तीचे दर्शन होई. मात्र आता शेगाव संस्थांमध्येही हत्ती नाही. मुंबईतील वीर जिजामाता उद्यान येथे वाघ, पेंग्विन व इतर प्राण्यांचे दर्शन होते, मात्र गजराज पाहायला मिळत नाहीत. आपल्या जवळ कुठे हत्ती असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये लिहा. हत्तीचे दर्शन घेण्यासाठी आम्ही शोध घेतला तेव्हा कळलं की पुण्याच्या राजीव गांधी प्राणी संग्रहालय व वन्यजीवन संशोधन केंद्रात हत्ती आहे, ते पण एक सोडून दोन दोन. म्हणून आम्ही पुण्याला गजांत लक्ष्मीच्या दर्शनाला निघालो. पोचल्यावर तेथील कार्यालयाला भेट दिली आणि हत्तीबद्दलची माहिती घेतली असता दोन हत्ती प्राणी संग्रहालयात असून मीरा व जानकी अशी या दोघांची नावं आहेत. आम्ही पोचलो तेव्हा दोघीही पाण्यातून बाहेर येत होत्या. उन्हाळा वाढत असल्याने थंड होण्यासाठी पाण्याचे फवारे मारत माहूत त्यांची काळजी घेत होता. माहूत ज्याप्रमाणे सांगत होता ना, अगदी त्याचप्रमाणे दोघेही पालन करत होत्या. आपण हत्तीला काहीतरी खायला देऊया म्हणून चौकशी केली तेव्हा कळलं की प्राणी संग्रहालयात प्राण्यांना खास वेगळ्या प्रकारचे अन्न दिले जाते, त्यामुळे आपल्याला बाहेरून कोणत्याही प्रकारचे अन्न देता येणार नाही. आम्ही याबद्दल अधिक माहिती घेतली असता आपणास काही खायला द्यायचे असल्यास दत्तक योजना सुरू आहे असे कळले. यात हत्तीला एक दिवस दत्तक योजनेत दत्तक घ्यायचे असल्यास पंधराशे रुपये भरावे लागतील, तर बिबट्याला महिनाभर दत्तक घेण्यासाठी फक्त पाच हजार रुपये आहेत. संपूर्ण rate card मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. मात्र ऑनलाईन सुविधा या ठिकाणी उपलब्ध नाही, त्यामुळे पुणे महानगरपालिकेने जर ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून दिली तर यापेक्षा चांगला प्रतिसाद मिळू शकतो. धन्यवाद.